चॅनल आपली बातमी आपला चॅनल पण भरनाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये प्रसूती दरम्यान महिलेला दाखल करून न घेतल्यानं महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याची घटना कल्याण मध्ये घडली आहे त्यामुळे राज्यातील आरोग्य व्यवस्थेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कल्याण पूर्वेतील शक्तिधाम रुग्णालयात कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनसाठी दाखल झालेल्या एका तीस वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना सोमवारी दुपारच्या सुमारास घडली या घटनेमुळे पालिकेच्या आरोग्य विभागातील हालगर्जीपणा पुन्हा एकदा चवाट्यावर आलाय शांतीदेवी मौर्या असं मयत महिलेचं नाव आहे या घटनेप्रकरणी मयत महिलेचे पती अखिलेश मौर्या यांनी सांगितलं की माझी पत्नी शांतीदेवी हिला मुतखड्याचा त्रास असल्यानं तिच्या पोटात सारखं दुखत होतं त्यातच पालिकेच्या आरोग्य विभागातील आशा सेविका आमच्या परिसरात सर्वेसाठी असता त्यांना माझ्या पत्नीने पोटात दुखत असल्याचं सांगितल्यानं त्यांनी मुतखड्याच्या आजारावर उपचारासाठी दाखल केलं असता शांतीदेवी गर्भवती असल्याचं निदर्शनास आलं पहिले तीन मुलं असताना गर्भपात करून कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करण्याचे ठरले असता तिचे सोमवारी ऑपरेशन करण्यासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेले असता तिच्यावर उपचारापूर्वी प्रकृती खालावल्यानं तिला दुसऱ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी आम्हाला सांगितलं नजीकच्या खाजगी रुग्णालयात रुग्णवाहिकेमधून दाखल करण्यासाठी नेत असताना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला हा मृत्यू पालिकेच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप मयत महिलेचा पती अखिलेशवताच्या कुटुंबियांनी केलाय स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांनी देखील महिलेच्या मृत्यूचा जाब डॉक्टरांना विचारत जे जे रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी मृतदेह पाठवावे असं ठणकावलंय तसेच शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितलं की या महिलेच्या मृत्यूस जे जे डॉक्टर जबाबदार असतील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे पीडित कुटुंबांना न्याय दिला जाईल अशी आश्वासनं दिली तर याबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की या प्रकरणाची चौकशी सुरू असून याबाबतचा अहवाल आल्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल तसेच आशावरकर यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी शासनाकडून टार्गेट देण्यात येतं त्यादृष्टीने देखील तपास केला जाईल असं त्यांनी सांगितलं तर मृत महिलेचा जे रुग्णालयातून पोस्टमॉर्टम करून आणण्यात आलं मात्र मृतदेह ताब्यात घेण्यास कुटुंबाने नकार दिला होता रुग्णालयाबाहेर महिलेच्या घरच्यांनी हॉस्पिटलच्या बाहेर बसून ठिया आंदोलन केलं या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते जोपर्यंत संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत मृतदेहाचा अंतिम संस्कार न करण्याचा निर्णय कुटुंबाने घेतलाय अतिशय दुर, दुर्दैवी आम्हाला जशी ही कल्पना मिळाली तेव्हा आम्ही सगळे इथं आलो खरं म्हणजे जेव्हा आम्ही पेशंटच्या नातेवाईकांना भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथं स्टोनचं ऑपरेशन तो करण्यासाठी पाठवलं पण वास्तविक वास्तविक हे हॉस्पिटल हे प्रसुतीगृह असल्यामुळे इथं स्टोनचं ऑपरेशन होणं शक्य नाही डॉक्टरला विचारणा केली आमदार साहेब असतील नितीन निकम असेल शैलेश तिवर असतील आम्ही सगळे मंडळी इकडे आलो मनोज नायर रस्ते आम्ही सगळी मंडळी इथं आलो त्यावेळेस डॉक्टरांना विचारणा आम्ही या संदर्भात केली त्यावेळेस असं समजलं की ती महिला आहे एट पॉईंट थ्री वीक्सची प्रेग्नेंट होती आणि ती अबॉर्शनसाठी आलेली वास्तविक ह्या ह्या जे प्रक्रिया करताना तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला पण ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही डॉक्टरांना हे सगळ्या माहिती विचारली तर त्यांनी सांगितलं की आम्ही तेव्हा तिला एमएसिक्षा दिली त्याच्यामध्ये ती कोलॅक झाली आणि मग नंतर तिला आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला रिफर केलं तर त्याच्यामध्ये तिला वाटेतच मृत्यू झाला मला वाटतं ही सगळी टेक्निकल बाब असल्यामुळे ॲज अ पोस्टमॉर्टम झाल्यानंतर आणि कुठे कुठे जर ह्याच्यामध्ये कोणाकोणाची हलगर्जीपणा जर आढळून आला तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही सगळेजण मागणी करतो वास्तविक आहे इथं एक साधारण जेव्हापासून या हॉस्पिटल जेव्हा लोकार्पण झालं तेव्हा त्या दिवसापासून साधारण एक शंभर एक डिलिव्हरी इथं झालेले आहेत योग्य चांगलं असं गरिबांना इथं सुविधा प्रोव्हाइड होते त्याच्यामध्ये जे ज्या लॅ आहेत म्हणजे ज्या जर समजा आय सी नाही आहे किंवा असे ज्या एन एस एन आय क्यू पाहिजे ते ह्या सगळ्या गोष्टी नसतील तर निश्चितपणे आम्ही प्रशासनाच्याकडे मागणी करून तिथं ज्या ज्या सुविधा आपल्या इथं नाही आहेत त्या पुरवण्याचा आपण प्रयत्न करतो अखिलेश मौर्या नाम है बेबी को लेके आए थे वो नर्स ने इधर एडमिट कर दिए थे उसके बाद में मैं आया था शाम को तब उसके बाद में करा थे। बोले पथरी के लिए मैं किया था बकिल वो लोग दूसरा लिख के उसमें दिए हैं बोले कि वो ऑपरेशन करने के लिए बोले थे मैं पथरी के लिए बोला था साइन किया था वो लोग अभी उसने दूसरा दिखा रहे हैं रिपोर्ट में क्या दिखा रहे? कि ऑपरेशन करने का है करने के लिए एडमिट किए थे आपको पता था क्या कि, कि बच्चा बंद करने का ऑपरेशन किया किधर इंजेक्शन मारा उसके बाद में क्या नहीं रहने दिए उसके बाद क्या उसके बाद में इधर ले जाने के लिए आई हॉस्पिटल में उसके बाद में उधर से रिफर किया है उसके बाद तो हाँ इंजेक्शन मंगाए थे उधर से एमआई आई हॉस्पिटल से लेके आया तभी इधर देख रहा हूँ गाड़ी में लाद रहे हैं उसको मरीज को तो आपकी क्या मांग न्याय मांगता है मेरे को आज तो जो दुर्घटना झाले ते को दुखत है अने देखा ही झाले ले ते तब पोस्टमार्टम करने से भी बॉडी पार्ट होता है अने जे काय त्याच्यात रिपोर्ट येईल ते काय डॉक्टरांचं किंवा कोणाचे दोष आम्हाला भेटतील त्यांच्यावर आम्ही कारवाई नक्की करू याच्यात पोलीस तपास करून त्यांनी आपल्याला निर्णय देतील